नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्कार नमस्कार. मी नगरजवळकर राजेंद्र सखाराम महाजन, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव.
तालुका, मोबाईल नंबर द्या दादा तुमचा.
मोबाईल नंबर नव्याण्णव साठ ब्याण्णव चौसष्ट बेचाळीस.
ही त्रिमूर्ती सीड्सचीच अं, साईनाथ आठशे नऊ आपण किती वर्षापासून लावतोय?
मी दोन तीन वर्षापासून लावतोय.
हो हो बाजूला तुम्ही आठशे सव्वीस लावलेला आहे ह्याच कंपनी.
आठशे सव्वीस लावले, हे आठशे नऊ लावले.
हो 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 दोन दोन अं, पाच हो हो काय वाटलं दादा ही व्हरायटीविषयी?
दोन्ही वराट्या दोन वर्षापासून लावतोय मी, दोन तीन वर्षापासून. ही बी व्यवस्थित आहे आणि ती बी व्यवस्थित आहे. दोघी वराट्या चांगल्या वाटल्या मला.
अच्छा अच्छा आणि हिला औषधी तेवढ्याच लाटल्या तर हिला?
हो, तेवढ्याच लागल्या.
हो हो तणसांचं पण प्रमाण जवळपास.
प्रमाण हां हां
काय सांगतो शेतकऱ्या त्या व्हरायटींविषयी दादा?
मला तर खूप चांगलं वाटतं आहे साहेब.
इतर शेतकऱ्यांसाठी काय सांगतात तुम्ही?
एकदम चांगलं लावावं, प्रत्येक शेतकऱ्याने लावून पाहावं, अनुभव घ्यायला पाहिजे.
हां हां हां
अनुभवशिवाय समजत नाही.
पहा शेतकरी बंधूंनो, या दादांनी त्या बाजूला आठशे सव्वीस म्हणून त्रिमूर्तीच्या दोन पातीट लावलेल्या आहेत. या साईडला आठ अं, साईनाथ आठशे नऊ म्हणून त्रिमूर्ती सीड्सचंच वाहन आहे, ह्या पण दोन पातीट लावलेलं आहे. अतिशय उत्तम असा प्लॉट त्यांनी तयार केलेला आहे. गेल्या तीन चार वर्षापासून ह्या कंपनीवर त्यांनी विश्वास ठेवून या व्हरायटी लावत आहेत. हा आठशे नऊ म्हणून साईनाथ या तम व्हरायटीचं नाव आहे. आपण पाहू शकता स्वतः तणसांची साईज आणि तणीशी अतिशय उत्तम असं तयार झालेलं आहे. त्यामुळे हे दादां ते समाधानी आहे आणि इतर शेतकऱ्यांचा दा श शेतकऱ्यांसाठी दादांनी येतं सांगितलं, आपण लावून विश्वास देऊन पहा. धन्यवाद दादा.
नमस्कार.